अजित शिंदे यानं नैराश्यातून पत्नी, मुलगा आणि मुलीवर हल्ला केल्याची घटना सहा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी जुने पारगाव इथं घडली होती. या हल्ल्यात पत्नी दीपाली आणि मुलगी वैभवी यांचा मृत्यू झाला होता, तर मुलगा प्रेम गंभीर जखमी झाला होता. या खटल्याची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश क्रमांक तीन एस एस तांबे यांच्या न्यायालयात झाली. जिल्हा सरकारी वकील विवेक शुक्ल यांचा युक्तिवाद आणि साक्षीदारांच्या साक्षी ग्राह्य मानून न्यायालयानं अजित शिंदेला दोषी ठरवलंय. हातकणंगले तालुक्यातील जुने पारगाव इथं अजित शिंदे हा पत्नी दीपाली, मुलगी वैभवी आणि मुलगा प्रेम यांच्यासह राहत होता. व्यसनाधीन झालेला अजित दारू पिऊन दररोज कुटुंबियांना मारहाण करत होता. नातेवाईकांनी समजूत काढल्यानंतर त्यानं व्यसन सोडलं होतं, मात्र कामधंदा नसल्यानं तो नैराश्याच्या गर्तेत गेला होता. सहा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी पत्नी दीपालीनं नाश्ता लवकर केला नाही, तसंच मुलगी वारंवार बाहेर खेळायला जाते आणि मुलगा किरकिर करतो या कारणावरून अजितनं तिघांना कुऱ्हाडीच्या दांड्यानं अमानुष मारहाण केली होती. या हल्ल्यात तिघे जण गंभीर जखमी झाले होते. त्यांना Kolhapur आतील सीपीआरमध्ये दाखल केलं होतं. दरम्यान गंभीर जखमी असलेल्या दीपाली यांनी पोलीस चौकीत जबाब दिला होता, मात्र उपचारादरम्यान रात्री त्यांचा मृत्यू झाला. त्याच दिवशी दीपाली यांचा भाऊ मधुसूदन कांबळे यांनी वडगाव पोलिसात अजित शिंदे विरोधात तक्रार दिली होती. त्यानंतर चौदा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी वैभवीचा मृत्यू झाला, तर मुलगा प्रेम हा डॉक्टरांच्या प्रयत्नांमुळे वाचला. या गुन्ह्याचा तपास तत्कालीन पोलीस निरीक्षक यशवंत गवारी यांनी केला. तसंच न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांच्या न्यायालयात खटला चालला. आज न्यायालयानं अजित शिंदे याला पत्नी दीपाली, मुलगी वैभवी यांच्या खुनाबद्दल तसंच मुलगा प्रेम याच्या खुनाचा प्रयत्न केल्याबद्दल दोषी ठरवलंय. नऊ मे दोन हजार पंचवीसला याबाबतचा अंतरिम निकाल जाहीर करणार असल्याचं न्यायालयानं सांगितलं.